नमस्कार, मी सोनल. Annapurna's Kitchen आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, बाजारात भरपूर कैऱ्या आलेल्या आहेत. आज आपण बनवणार आहोत विदर्भात लग्नाच्या पंक्तीत वाढली जाणारी कैरीची भाजी. अर्थातच तिकडे त्याला लुंजी असा हा शब्द वापरतात. तर आज आपण बघणार आहोत कैरीची लुंजी किंवा भाजी. लागणारं साहित्य आहे, दोन मोठ्या कैऱ्या घेतल्या होत्या, त्या शिलून त्याच्या अशा थोड्या मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत, त्याची साल काढायची आहे. त्यानंतर एक पळी तेल, मोहरी, एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ. आणि ज्या वाटीने आपण कैरी घेतली होती, जेवढी कैरी भरेल त्याच्या अर्धी वाटी आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे. तर आता आपण कैरीची लुंजी करायला सुरुवात करूया. हिंगाची डबी. इथे आता आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवले, तेल छान तापले, त्यामध्ये घालून घेऊया मोहरी, थोडीशी हिंग पावडर. त्यानंतर आपण घालणार आहोत हे मेथी दाणे. मेथी दाणे फार करपू द्यायचे नाही, एक 2 सेकंद आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये घालूया कैरीच्या फोडी. नंतर यावर घालूया हळद पावडर, लाल तिखट, छान परतून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे हे तिखट हळद वगैरे करपणार नाही. आता यामध्ये आपण घालून घेऊया एक चमचा मीठ, चवीपुरतं घालून घेऊया. म्हणजे होणार काय आहे, या कैरीला याच्याने पाणी सुटणार आहे. मीठ टाकल्यामुळे पाणी सुटल्यानंतर आपल्याला यावर ठेवायचे झाकण, म्हणजे त्या मिठाच्या पाण्यामध्ये या कैरीच्या फोडी छान शिजतील. आता याला एक 5 मिनिटं आपण शिजायला ठेवून देऊया. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या ह्या कैरीच्या फोडी करपत आहेत, तर त्या स्टेजला आपण या एक छोटी वाटीभर पाणी यामध्ये घालायचंय, म्हणजे आपले कैरीच्या फोडी करपणार नाही. याला झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपण छान शिजून देऊ. स्टेजला तुम्ही बघू शकता कैरी आपली छान शिजलेली आहे. आता यामध्ये <coughs> घालून घेऊया गूळ. गूळ घातल्याच्या नंतर गूळ वितळू द्यायचा आहे छानपैकी. आता गूळ छान सगळा विरघळलेला आहे. या स्टेजला आपण गॅस करणार आहोत बंद. दिसायला आता हे जरी पातळ दिसत असेल तरी हा गूळ आहे, हा थोड्या वेळाने घट्ट होत जाणार आहे. खूप गूळ घातल्याच्या नंतर याला खूप वेळ शिजवायचं नाही, नाहीतर कैरीच्या फोडी कडक होतात. यात आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, ही कैरीची भाजी फ्रीजमध्ये एका हवाबंद डब्यात जर ठेवली तर जवळपास ही 2 आठवडे टिकते. ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आपण घेऊन ती खाऊ शकतो. जर आपण माझ्या चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्कीच बेल आयकॉनला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे ज्यावेळी माझ्या नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही ते बघू शकता. आपली कैरीची भाजी अशा पद्धतीने छान तयार झालेली आहे. बघू शकता छान रसरशीत झालेली आहे. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. धन्यवाद.